जय
बाबा कोण गावाला कोणी नाही यांच्या लेवलवाला.
हा
मंग्या घाई नको करू मंग्या. शाबास शाबास भाऊ, टाईट राहा. हा उठला, शाबास शाबास.
घे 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 भाई, आंधी आहे तुफान, ये मागताय ये मागताय.
चार चिठ्ठ्या काढतोय, ज्याचं चिठ्ठीमध्ये नाव येईल.
आजच्या व्हिडिओमध्ये मेन सांगायचा उद्देश असा, सगळं आठ थरांचाच आपल्याला बघायला भेटणार, आठ थरच बघायला भेटणार ना, फुल मजा मस्ती पण. नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं आपल्या डीजे सँडी ब्लॉग या चॅनलवरती स्वागत आहे. मी मस्त आहे, I hope तुम्ही पण मस्त असाल, मस्तच राहायला पाहिजे एकदम टकाटक. आणि तुम्हाला सगळ्यांना जय श्रीराम, जय श्री महाकाल. मंडळी आपण कया चाललो माहिती है कि तुमको नहीं मालूम, बताओ क्या? अरे जिधर आज जा रहे ना सब लोग उधर ही जा रहे अपन दही हंडी को, bhiwandi में जा रहे अपन, कपिल पाटिल के यहाँ पे. बहुत बढ़िया. तो मेरे साथ में मेरा भाई, छोटा भाई आ रहा है. क्या बोलता भिडू, कैसा रे हवले बुरी का तिके.
बढ़िया, तिथे गेल्यावर मजा आता बाबू.
हा तर चला हैदराबादी मध्ये आता जाऊया आपण मस्तपैकी. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील तर चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा ना, व्हिडिओला बघण्याआधीच लाईक करू नका भाई. तर चला आता आपण निघू फटाफट, कारण उशीर पण झालाय ना आता. आता म्हणजे कसं जरा माहोल गरम होला ना, गरम, मग आपण जाऊन तिथं अजून गरम करू. चला let's go. तर मंडळी आता आम्ही समोर बघू शकता करसन ठाकरेची दहीहंडी. मंडळी पडले पडले यो बाबू बघा. तर मंडळी आता आपले जवळचे आहेत, कोणगावचे आहेत, कोणगावचे चेरोबा कोण आठ थर लावण्याचे, आठ थर भाई आपलेच मित्र परिवार आहे.
आपण आलात आम्हाला लय बरा वाटलं.
थांब थांब जरा,
आमचे जुने मित्र सहकारी.
काय बोलतो बाकी
तुम्ही आले, शोला शोभा आली. नाही सँडी चाला गे.
मंडळी बघू एकदा आपला मित्र परिवार आहे भाई. काय बोलतो रुपेश भाऊ, काय बोलतो दादा? विशाल सेठ
रॉक आमचा कोनगावचा पथक आता पथक आठ थर लावतोय.
परत बोल.
आम्ही कोनगाववाले, आमचा कोनगाववाले आठ थर लावणार आता.
हा कोण गावाले बोलले, कोण गावाले one side ना.
One side, one side, Kongaon one side.
तर मंडळी समोरून बघू आता अजय गायकवाड.
ज्यांचं झालंय त्यांना जागा द्या. छत्रपती पण मंडळ सरनामा
अरे रेकॉर्ड ब्रेक. अत्यंत
केला त्यानं आर रेकॉर्ड ब्रेक केलाय त्यानं हा पान फुलच्या पुण्यात मग भेटल जावा मी गुन्ह्यात, मला अटक करावं पुण्यात. भेटल जावा मी गुन्ह्यात, मला अटक करावं पुण्यात.
भेटायला जावा मी गुन्ह्यात, मला अटक करा हो पुण्यात. भेटायला जावा मी गुन्ह्यात, मला अटक करा हो पुण्यात.
रेकॉर्ड ब्रेक केलाय त्यानं हा पान फुलच्या पुण्यात. रेकॉर्ड ब्रेक केलाय त्यानं हा पान फुलच्या पुण्यात. मग भेटल जावा मी गुन्ह्यात, मला अटक करावं पुण्यात. भेटल जावा मी गुन्ह्यात, मला अटक करावं पुण्यात.
भेटायला जावा मी गुन्ह्यात, मला अटक करा हो पुण्यात.
भेटल जावा मी गुन्ह्यात, मला अटक करा हो. माझ्यासाठी झाला या खेळ, किती पाहिला येरवडा झेल. मला ते नेलं पोलिसानं. अरे दादा, आम्हाला समजत नाही, आम्हाला ऐकतं सांगतात का तुम्ही सांगता बंद करा.
कोण गाव चला पटापट करा.
फरक आता राहिला ना काही अहो तुमच्यात आणि माझ्यात. भेटल मग भेटल, भेटल मग भेटल, मग भेटल जावा मी गुन्ह्यात, मला अटक करावं पुण्यात. भेटल जावा मी गुन्ह्यात, मला अटक करावं पुण्यात.
भेटायला जावा मी गुन्ह्यात, मला अटक करा हो पुण्यात. भेटायला जावा मी गुन्ह्यात,
मला अटक करावं पुण्यात.
सन्माननीय सत्यवादी पाटील साहेब यांचा सुद्धा या ठिकाणी
आपण मुख्य व्यासपीठावर काही अतिथींना सन्मानित करत आहोत. आपल्यामध्ये
सन्माननीय जयेशजी पाटील साहेबांचा
ते मराठी ऍक्टर जयेशजी पाटील यांना या मुख्य मंचावर सन्मानित केलं जात आहे.
त्यांनी रंगबिरंगी फुलांनी भरलेला पुष्पगुच्छ देत असताना हा सन्मान होत आहे. पुष्प म्हणजे प्रसन्नता, ही प्रसन्नता आपल्या आयुष्यामध्ये अशी टिकून राहो.
हा हॉलच्या मार्फत
D J Karan, D J Karan, D J Karan,
K S K S K S.
तर मंडळी आपण चालू आहे आता कपिल पाटीलच्या इथे, अं, bhiwandi ला चाललोय, छत्रपती शिवाजी महाराज चौक आपला bhiwandi चे, आपण तिकडे चाललोय. तसं तुम्ही बघितलं आपले कोण आपले कोनगावचे अं, बांधव होते, त्यांनी मस्तपैकी आपले आठ थर त्यांनी लावले, अतिशय सुंदर प्रकारे लावले आणि सुप्रसिद्ध आपले सिंगर अजय, चॅनलचं नाव आहे आपले D J Sandy blog.
चॅनलचं नाव का? D Sandy blog.
हा तर म्हणजे हे बघू शकता कोण तुम्ही कोण कोण गावचे?
सगळ्या इकडे आठ थर लावलं, सगळ्या इकडे, सगळ्या इकडे आठ थर.
चालेल चला, काय बोलतो बाकी? बाकी नाद नाही करायचा तुमचा, जसा संग्राम पाटील तसे तुम्ही.
एक मिनिट दहा सेकंड मध्ये लावले.
जयेश पाटील
कोण गावाला कोणी नाही यांच्या लेवल वाला.
आ? नाही व्हिडिओ येणार, व्हिडिओ येणार तुमचे व्हिडिओ नका. हा चला म्हणलं आता जाऊया आपण मस्तपैकी. आणि सिंगर पण होता अजय गायकवाड, मस्तपैकी गाणी पण बोलला. तर चला जाऊया आता आपण तिकडे. तर म्हणाले आताच पोचलो आम्ही कुठे, अं, bhiwandi मध्ये आपला कपिल मोरेश्वर पाटील यांची दहीहंडी बघायला. तर बघूया आता तिथे जाऊन कसं काय आजचा माहोल तिथं आपल्याला गेल्यावरती बघायला भेटेल. तसं तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, आतापर्यंत तुम्हाला मजा आलीच असेल, तसं याच्या पुढे पण मजा येईलच तुम्हाला. तिच्या आला आम ना आमचा एक माणूस आहे ना नुसता भासकतोय बारीक पोरांच्या वरचा.
आठ थर लावायचं तुम्हाला पहिलं चान्स दिलेला आहे. आता आठ थर वाल्यांनीच प्रयत्न.
मंडळी डायरेक्ट चॅलेंज चॅलेंज डायरेक्ट आठच थर लावायचा, असा डायरेक्ट आवाज येते मला आली कला तुम्हाला येत असेल. आठ थर लावायचा, आठ थराच्या ऐवजी लावायचे नाही. इथं फुल राडा होल राडा. लाईट बीट एकदम मस्त आहे, बघायला मजा येईल आपल्याला. तर मंडळी समोरच बघू बघू शकता तुम्ही आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्मारक अतिशय सुंदर.
शिडीवादक बेस ट्रायंगल, आपण सर्वांनी लक्ष द्यायचं आहे. प्लीज सहकार्य करा लवकर, वेळ संपत आलेली आहे. चढलेला आहे. चला चौथा पण जात आहे सावकाश. चारी बाजूनी कव्हर करायचं आहे त्यांना. गोविंद पथकाने हात वरती करायचे सर्वांनी. जबरदस्त. पाचवा पण चढत आहे, पाचवा पण गेलेला आहे. चला जबरदस्त, एकदम शिस्त पद्धतीने जायचं आहे आपल्याला वरती. पाचवा गेलेला आहे, सहावा पण गेलेला आहे, सातवा आठवा मागून येत आहे. एकदम कडक आहे. चला काही चिंता करू नका, एकदम व्यवस्थित, व्हेरी गुड. आणि टाळ्या कोणी वाजवू नका प्लीज, मी सर्वांना विनंती करतो. जबरदस्त. सातवा पण गेलेला आहे, मस्त, व्हेरी गुड.
घे बाबा घे,
आठवा पण गेलेला आहे, एकदम शिस्त पद्धतीने, व्हेरी गुड, मस्त कडक, व्हेरी गुड.
नको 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 नको, घे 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 घे.
चल सावकाश, व्हेरी गुड. हा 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 हा, व्हेरी गुड. चल.
हरकत नाही, प्रयत्न फसलाय, डोंट वरी. याला धाडस वाटते, एकदा जोरदार टाळ्या होत्या ग्रुपसाठी. आता डीजे वाजव आणि तुम्ही त्याला लावायला सुरुवात करा, तुमचं काम करा तुम्ही.
मस्त लावले मस्त लावले तरी पण.
चल, तुम्हाला मी संधी दिली, लवकर बोलायचं नाही, फटाफट.
मंडळी समोरच बघू शकता बाजवर टेंबल पाडा आठ थर.
एक नंबर सीडी, दोन नंबर सीडी, चला.
हॅलो, सावकाश लावायचे थर, सावकाश. चला तिसरा नंबर थर, सावकाश. शाबाश, पाय व्यवस्थित मारा. चला चौथा थर, सावकाश सावकाश, घाई नको करू.
चला बघूया, भादोडवाल्यांचा पहिलाच प्रयत्न आहे आठ थरांचा.
शाबाश, सावकाश. पाचवा थर.
सपोर्ट करा बाकी सगळ्यांनी हात वरती करून.
सगळ्यांनी हात वरती करायचे.
जे मोबाईल घेऊन मोबाईल घेऊन लांब उभे आहेत त्यांनी रील काढायची आहे.
शाबाश
तुमच्या रीलला
शाबाश, पाच थर लागले. सहावा, सातवा, आठवा. शाबाश बेटा, चला पटापट.
रीलला बावीस हजाराचं बक्षीस आहे.
शाबाश, सहावा सातवा पण बसला. सावकाश सावकाश, काही नको करू बेटा. पाच सेकंड आहे, फक्त पाच सेकंड. शाबाश शाबाश, फक्त पाच सेकंड. शाबाश बेटा, शाबाश. उठ उठ, शाबाश शाबाश. लावले. पाच, सहा, सात, आठ, भादवडवाले.
डीजे डीजे श्री साईनाथ रवींद्र पथक सामनकर तयारी करा. हॅलो, श्री साईनाथ रवींद्र.
प्रयत्नात त्यांनी जबरदस्त भरारी घेतली आहे. चला आता या कॉम्पिटिशन मध्ये चार संघ आहेत गोविंदा पथक ज्यांनी आठ थर लावलेत. और कोई है? सकाळपासून ते आतापर्यंत तुम्ही चौथा संघ आहे. वेळ संपली ऍक्च्युली, तुमची वेळ संपली, पण एक मिनिट देतो, लवकर काय करायचं ते करा. एक मिनिटानंतर गृहीत धरलं जाणार नाही, नियम म्हणजे नियम.
अरे क्यों दिया? नहीं देना था.
भाजपा सचिव सीमा महेश्वरी मॅडम आपलं स्वागत करीत आहोत.
भाई आंधी आई है, तूफान ये मागताय ये मागताय.
चार चिठ्ठ्या काढतोय, ज्याचं चिठ्ठीमध्ये नाव येईल तो
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
हंडी फोडेल. कुठे चिठ्ठ्या? लाईव्ह असेल ते कॅमेरामॅन, व्हिडिओग्राफर सगळे सज्ज राहा. सगळ्यांनी बघा स्क्रीनवर कोणाचं नाव येत आहे आणि चिठ्ठी आम्ही काढणार नाही. आणि ज्याचं चिठ्ठीत नाव येईल त्याला ही मानाची हंडी फोडण्याचा चान्स मिळेल.
भादवड टेमगरपाडा.
मंडळी, भादवड टेमघर पाडा यांना दही हंडी फोडायचा मान भेटलाय.
थोडी दहीहंडी खाली करा तोपर्यंत वरच्या बँडचं.
तर मंडळी हंडी फोडण्याचा मान भादवड टेमघर पाडा यांना भेटलेले.
अच्छा, ज्यांनी यावर्षी पाच थर लावले, सहा थर लावलेत आणि सात थर लावलेत त्यांना माझी नम्र विनंती आहे की पुढच्या वर्षी दोन हजार पंचवीस ला, अरे आता अंडी खाली घेतली, अजून काय पाहिजे?
आता हंडी फोडतात बघा आता. माईक पाहिजे होता.
वा वा वा, क्या बात है, हॅट्स ऑफ you.
Bhadwad Temgharpada हा सुवर्ण क्षण तुमच्या कॅमेऱ्यात बंद करा. दोन हजार चोवीस आमच्या सुमितदादा पाटलांचे सासरवाडा खुलले, सासरवाडी खुलले.
मंडळी, आमचा मित्र भावेश हा हरवलेला आहे. त्याला जर तुम्ही कुठे बघितला तर त्याला नक्कीच आमच्याशी आमच्या जवळ घेऊन या, कारण की तो हरवलेला आहे. कारण की त्याचा वय आहे आता पंचवीस वर्ष, पण पंचवीस वर्षाची अक्कल नाही त्याच्यावर आले. काय सांगू तुम्हाला, काय बधीर माणूस आहे. त्याला सांगलं अगोदरच की गाड्या आहे ना आपला, तिथं या तू मस्त की तिथं दहीहंडी संपली ना फोडल्यावर ना आपण दया आपण गाडी लावली ना तिथं यायचं होतं. भाई गायब, आता त्यालाच गवसतो आम्ही. माणसा बैल नाही तर बैल नाही हो, बैल. अरे आवरा बैल कसा असशील रे तू, बैल बुधी झाला.
इकडे काय झाले तू भाव्या? इकडे आवरा मोठा पुतळा दिसत नाही तुला.
अरे खरा रे खरा. या अरे एक घंटा घालवला, या आवरा बैल माणूस आहे ना बैल ह्यो.
आवरा मोठा महाराजांचा पुतळा भाव्या, इकडे रस्ता तुला गाडी जाऊन पण येत नाही काय?
आम्ही ना एक एक घंटा घालवला याच्या मागे, एक घंटा. हा
अरे मी कोणाला या साईडला गेली, ज्याला भाव्या इथं वारले रे धर, ज्याला खलास अक्कल रे.
मला वाटलं इकडून जा बिड्या गु खा गु. ए थांब थांब, ए बघ, ए घरा ये ना माझे पोरांचा गु खा, गु चाल्या गु खा.
त्याला आऊच्या घरची
हट. माझे मित्र याला आला ज्ञान काय शिवा आता काय बोलायचं याला आता, हा आकलेचा पत्ते नाही याला. <laughs> जास्ती काही बोलत नाही, जाऊन दे त्याला आता. आजच्या व्हिडिओमध्ये मेन सांगायचा उद्देश असा, सगळं आठ थरांचाच आपल्याला बघायला भेटणार, आठ थरच बघायला भेटणार आणि फुल मजा मस्ती पण आहे. तसं तुम्ही बघितलं पण असेलच. तर मंडळी आता जातोय आम्ही घरी, आता भेटूया आता आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हाला जय श्रीराम, जय श्री महाकाल, बोल बजरंग बली की जय. तर चला बाय बाय.